सृष्टी आणि सुयश या दोघांनी एम बी बी एसला फुकट Addmision मिळवलं. म्हणजे आज मितीला आपण विचार केला तर त्यांची म्हणजे मी सहज विचारलं की एम बी बी एसला Addmision मिळवायसाठी मार्क कमी पडल्यावर किती पैसे लागत आहेत, साधारण दीड दोन दीड दोन कोटी लागत आहेत. म्हणजे आजच दीड आणि दीड तीन म्हणून किंवा दोन आणि दोन चार कोटी आडकरांची कमाई झालेली आहे. आणि एक आहे की ज्या वेळेला दीड कोटी दोन कोटी रुपये भरायचं आणि पुन्हा Doctor व्हायचं म्हणलं की जे भरलेलं पैसे काढायसाठी पुन्हा येणाऱ्या पेशंटला बी त्रास द्यावा लागतो, तरच पैसे येणार नाही तर कसे येणार. ती बी ह्या जोडीचे पुढं हे महागडलं गेलेलं पैसे, डॉक्टरनी भरलेलं पैसं नांदायला जायच्या आत माझं मिळवून दे माघारी म्हणल्यावर पुन्हा तिला लय पैसे मिळवावं लागलं असतं आरी पडून. ती बी प्रश्न आज मिटलेला आहे. म्हणजे त्यांनी मार्काच्या जोरावरच Addmision मिळवल्यामुळं खरंच त्यांची आई डॉक्टरांपेक्षाही Doctor डॉक्टरकी करत असताना त्या मुलांच्या आईने जे कष्ट के केलं त्याला तोड नाही. खरं कौतुक त्या आईचं करायला पाहिजे. आणि त्यापेक्षाही हे Doctor, ते वकील, ते गुरुजी, ते त्या खरं धोतरवाल्याचं ज्यादा कौतुक करायला पाहिजे. हे शेतकरी असणाऱ्या त्या धोतरवाल्या माणसानं, पहिल्यांदा फेटा बांधणाऱ्या माणसानं Doctor, एक मुलगा Doctor केला, दुसरा मुलगा वकील केला आणि तिसरा मुलगा गुरुजी केला. म्हणजे सर्व क्षेत्र काबीज केली न शिकलेल्या माणसानं. शिकले असतील ते, पण न शिकलेल्या माणसानं म्हणजे त्या ज्या काळी मुलांना शिकवावं का आपला ऊस लावावा, केळी लावाव्या अशी परिस्थिती चांगली नदीच्या काठावर असताना सुद्धा खरं वडिलांनी मोठं काम केलं म्हणून हे सगळं पुढचं घडत गेलं. जास्त बोलण्यापेक्षा आम्ही सुयश आणि सृष्टी यांच्या पुढच्या जीव भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.